नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण अगदी परफेक्ट असा स्टार्टरची रेसिपी पाहतोय, ते म्हणजे सोया कबाब. तर अतिशय कुरकुरीत हे सोया कबाब होतात आणि बनवायला पण अतिशय सोपे आहेत. घरी जर ऐन वेळेस पाहुणे येणार असतील तर नक्कीच तुम्ही हे कबाब त्यांच्यासोबत सर्व करू शकता. अगदी नॉनव्हेजलाही तोडीस तोड असे हे कबाब लागतात, चवीला अप्रतिम लागतात. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी अगदी कडक गरम पाणी घेतलेलं आहे. पाण्याला हलकी अशी उकळी येऊ द्यायची आहे, तोपर्यंत वाट बघायची आहे. त्यानंतर ना इथे मी साधारण शंभर ते दीडशे ग्रॅम सोया घेतलेले आहेत, सोयाबीन घेतलेले आहेत. तर ते आपल्याला या गरम पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि साधारणपणे दहा मिनिटांसाठी आपल्याला वाट बघायची आहे. तर पाण्यात टाकलेलं आहे तर व्यवस्थित चमच्याने एकदा असं वर खाली करून घ्यायचं, जेणेकरून सगळे पाण्यामध्ये भिजले जातील. तर याला झाकण लावायचं आहे आणि दहा मिनिटांसाठी आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर दहा मिनिटं याला मी झाकण लावून बाजूला असंच ठेवून देणार आहे. तर खूप छान लागतात हे कबाब, अगदी नॉनव्हेजलाही तोडीस तोड देतात. तर दहा मिनिटं झालेली आहेत, दहा ते पंधरा मिनिटं मी ठेवले होते. लगेचच बघू शकता अगदी सॉफ्ट झालेले आहेत. खूप गरम आहे, त्यामुळे मी काय करणार आहे, निथळून घेणार आहे. तर एका चाळणीमध्ये आपल्याला हे व्यवस्थित पाणी काढून निथळून घ्यायचं आहे आणि मिक्सरचं जार घेतलेला आहे. तर इथे आता थोडे थोडेसे सोयाबीन घ्यायचे आणि अगदी हातामध्ये आपल्याला घट्ट पिळून घ्यायचे आहेत. तर आपल्याला चांगले असे घट्ट पिळून घ्यायचे आहेत, त्यातला पाण्याचा जो अंश आहे तो काढून टाकायचा आहे. चांगलं असं घट्ट पिळून घेतलं तरच आपल्याला याच्या बाइंडिंगसाठी जास्त पिठाची गरज लागणार नाही. त्यामुळे हे जे सोयाबीन आहेत ना हे चांगले घट्ट असे पिळून घ्यायचे आहेत. तर मिक्सरच्या जारमध्ये मी याला काढून घेतलेलं आहे. सगळे मी अगदी छान घट्ट पिळून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे. जितपत तुम्हाला तिखट आवडत असेल तितकं तुम्ही यामध्ये हिरवी मिरची वापरू शकता. त्यानंतर ना एक दहा ते पा बारा पाकळ्या लसूण घेतलेला आहे, थोडंसं आलं घेतलेलं आहे. मिक्सरचं झाकण लावून याला आता क्रशवर करून घ्यायचं आहे. खूप अशी पेस्ट बनवायची नाही आहे, तर असं मी क्रश बनवून तयार करून घेतलेला आहे. मिक्सरला तुम्ही ऑन ऑफ करत फिरवू शकता किंवा डायरेक्ट फिरवून पण बारीक करून घेऊ शकता. तर मी सगळं बन बारीक करून घेतलेलं आहे. आता यात एक एक पदार्थ आपण टाकून घेऊयात. तर इथं मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तर तो कांदा टाकूयात. मसाल्यांमध्ये पाहूयात तर इथे मी एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, हळद आहे, चाट मसाला घेतलेला आहे, जिरे पावडर, धने पावडर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर आता इथे जे मसाले वापरलेले आहेत तर ते मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अर्धा लिंबू छान असा पिळून घ्यायचा आहे, ज्यामुळे खूप छान चटपटीत चव येते. आमचूर पावडर पण इथे तुम्ही वापरू शकता. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर वापरायची, कोथिंबीरमुळे खूप छान चव येते या कबाबला. आता बाइंडिंगसाठी यामध्ये आपल्याला पीठ वापरायचं आहे, तर इथं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे.
तर इथे साधारणपणे दोन ते अडीच चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, यामुळे खूप छान कुरकुरीत होतात हे कबाब. आणि तसंच इथे मी बेसनचं पीठ देखील घेतलेलं आहे. आता इथे बेसन आणि तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचा वापर या ठिकाणी करू शकता किंवा फक्त बेसनचं पीठ देखील वापरलं तरी चालेल. मी इथे थोडंसं तांदळाचं पीठ वापरल्यामुळे छान अशी कुरकुरीत हे कबाब तयार होतात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी इथं हे छान असं बघू शकता मिक्स करून घेतलेलं आहे. आता याचे कबाब बनवायला सुरुवात करायची आहे. तर इथे मी आईस्क्रीमची ही काडी घेतलेली आहे आणि याला या पद्धतीने मिश्रण थोडंसं लावून घ्यायचं आहे आणि त्याला चांगला असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर अजिबात हाताला चिटकत नाही, परफेक्ट असं पीठ टाकल्यामुळे छान त्याला बाइंडिंग आलेलं आहे, मस्त असं चिटकत नाही हाताला, व्यवस्थित असं याचा हा कबाब तयार करून घ्यायचा आहे. तर खूप छान लागतात चवीला हे कबाब. एकदा हे कबाब नक्की करून बघा, तुमच्या मित्रांना मंडळींना कळणार देखील नाही की हे तुम्ही सोयाबीनचे बनवलेले आहेत. त्यांना असं वाटेल की हे नॉनव्हेजच आहेत. तर डेफिनेटली एकदा हे ट्राय करून बघा, चवीला खूप छान लागतात, तसेच खूप पौष्टिक देखील आहेत, कारण सोयाबीन हे खूप पौष्टिक आहे. त्यामुळे तुम्ही नक्की हे घरी स्टार्टरसाठी बनवू शकता. आता हे मी शॅलो फ्राय करणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते डीप फ्राय पण करू शकता, पण मी इथे शॅलो फ्राय करते. पसरट नॉनस्टिकचं पॅन घेतलेलं आहे. सगळे सोया कबाब मी तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर पॅनमध्ये या पद्धतीने आपल्याला ते एक एक करून ठेवून घ्यायचे आहेत. फक्त अगदी जवळजवळ चिटकून ठेवायचं नाही आहे, तर थोड्या थोड्याशा अंतरावर आपल्याला हे कबाब जे आहेत ना ते ठेवून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला छान असं बाजू पलटता येईल. तर साधारणपणे एक मिनटं, एक ते दीड मिनटं मी मीडियम फ्लेमवर याला छान असं एका बाजूने छान गोल्डन कलरवर भाजून घेतलेलं आहे. दुसऱ्या बाजूने पण आपण याला छान असंच भाजून घेऊयात. तर साधारण एक दोन ते तीन मिनटामध्ये छान असं आपले दोन्ही बाजूने भाजून तयार होतात. तर दुसऱ्या बाजूने पण एक दोन मिनटासाठी वाट बघूयात आणि छान असं भाजून घेऊयात. तर दोन्ही बाजूने मी याला छान असं मस्त रंगावर भाजून घेतलेला आहे. बघू शकता खूप छान असा रंग आलेला आहे. व्यवस्थित तेल निथळून टिश्यू पेपरवर काढून घ्यायचं आहे. तर टिश्यू पेपरवर काढल्यामुळे जे काही एक्स्ट्राचं तेल जमा झालेलं असतं ना ते लगेचच निघून जातं. व्यवस्थित तेल निथळायचं आणि टिश्यू पेपरवर काढून ठेवायचं. तर याच पद्धतीने मी बाकीचे सगळे कबाब जे आहेत ना ते तयार करून घेते. तर बाकीचे उरलेलेही छान असेच मी त्याच तेलामध्ये भाजून घेणार आहे किंवा फ्राय करून घेणार आहे. आणि मस्त गरमागरम हे कबाब सर्व करायचे आहेत. वरून मस्त लिंबू पिळायचा आहे आणि कांद्यासोबत हे सर्व करायचं आहे. अप्रतिम लागतं, अतिशय चविष्ट लागतं. वाटणारही नाही की हे सोयाबीनचे आहेत, इतके भन्नाट लागतात. नक्की करून बघा, अतिशय साधे सोपी रेसिपी आहे, घरातलेच पदार्थ वापरलेले आहेत. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्तपैकी लिंबू पिळा आणि छान असं कांद्यासोबत सर्व करा. आवडला तर नक्की लाईक करा.